मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल, 1शेळी, 1पाठ, 1बोकड आणि आफ्रिकन बोर 1बोकड. हे पहा, सुरुवातीला हा पहा आफ्रिकन बोर बोकड. बाकी पुढे पाहूयात. थर्ड जनरेशनचा बोकड आहे मित्रांनो. फ्रेश चार दात लावलेले आहेत. वजन 50 ते 55 किलोपर्यंत. हा बोकड थर्ड जनरेशन आफ्रिकन बोर, चार दात फ्रेश, वजन 50 ते 55. आणि यानंतर हे पहा प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये हा बोकड 6 महिन्याचा आहे. वजन 35 किलो, कानाची लांबी 17 इंच, उंची 34-35 इंच. फुल टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहे मित्रांनो. पाहू शकता आपण कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, बोन साईज वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर ही पहा बिटल पाठ. ही पाठ आहे दोन दात झालेली, उंची 36-37 इंच, वजन 35 ते 40 किलोपर्यंत. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकता एकदम टॉपमध्ये. फुल पंच फेस, कानाची लांबी रुंदी पहा एकदम टॉपमध्ये फिमेल आहे. आणि यानंतर ही पहा टॉप क्वालिटी बीटलमध्ये ही एक शेळी पहा. हिची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. जम्बो साईजमध्ये टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी आहे. फ्रेश आठ दात झालेली, उंची 39-40 इंच आहे, कानाची लांबी 17-18 इंच, वजन 70 ते 80 किलोपर्यंत. Top quality Beetal. RR Goat Farm, पत्ता प्रॉपर सोलापूरमध्ये आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 8237928284. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.